लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवामध्ये खास महिलांसाठी होम मिनिस्टर-खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी करण्यात आले होते. या कार्यक्रमास महिला भगिनींनी अलोट गर्दी केलेली आढळून आली. सदर कार्यक्रम मोठ्या उत्साहाच्या व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. सुरुवातीला कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. महिलांना दैनंदिन धकाधकीच्या जीवनातून मनोरंजनाकडे घेऊन जाण्यासाठी खास महिलांसाठी होम मिनिस्टर-खेळ पैठणीचा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी डॉक्टर सौ प्रणिताताई भगीरथ भालके यांनी दिली. यामध्ये उखाणे, जुन्या पिढीतील महिलांचे बऱ्याच वेळ चालणारे उखाणे, तर आधुनिक पद्धतीचे वैचारिक व संस्कृतीचे दर्शन घडवणारे उखाणे स्पर्धा चांगलीच रंगली होती. विशेष म्हणजे यावेळी तळ्यात मळ्यात हा खेळ खूपच रंगतदार ठरल्याने महिला भगिनींनी मनसोक्त आनंद लुटला. यावेळी मराठी, हिंदी गाणी, नृत्य, मनोरंजन खेळ विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये प्रथम क्रमांकास पैठणी, दुसऱ्या क्रमांकाला सोन्याची नथ, तिसऱ्या क्रमांकाला ठुशी हे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाचे सादरीकरण रमेशदादा परळीकर यांनी केले. या स्पर्धेचे उत्कृष्ट असे नियोजन डॉक्टर सौ प्रणिताताई भगीरथ भालके यांनी केले होते. या स्पर्धाच्या माध्यमातून महिलांसाठी एक व्यासपीठ भगीरथ भालके यांनी उपलब्ध करून दिल्याने महिलांनी त्यांचे विशेष आभार मानले. या कार्यक्रमाचे आयोजन लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा यांच्या वतीने करण्यात आले होते.
गणपती बाप्पा, जोरात गणपती बाप्पा, मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की.